हाय, नमस्कार. हं? तर आम्ही आजारी हाय, है ना? तू आहे का आजारी मग? <coughs> खोकला तर काय आंबट न खाऊन सुद्धा खोकला आलाय, कसं काय काय माहिती. तर चाललंय स्वयंपाक बनवायचं. इकडं भाजी टाकली पालकाची शिजायला. आईचं चाललंय वाटण काढायचं, लसूण, मिरच्या, शेंगदाणे एवढं टाकायचं का? एवढं टाकून मस्त अशी भाजी करायची. अजून आम्हाला लय काम आहे, भाकरी करायच्यात, भांडी घासायच्यात. विकतचं शेंगदाणे खाता वय?
हो.
तर आणले होते त्या दिवशी शेंगदाणे, शेंगा फोडणं नाही झालं, थोडंसं दोन तीन घमेले, दोनच असते मला वाटतं. शेंगदाणे निघते आणि त्यात 2-1 किलो निघते आणि 2-3 किलो. तर फोडायला टाईमच नाही, त्याच्यामुळे थोडेसे आणले होते तेच टाकतात. ह्यांना अजून खिचडी भिजायला टाकायची आहे. आज सोमवार आहे ना, सोमवार पप्पाला. तर आले ते झोपले, तर नाईट शिफ्टवरून आले, त्याच्यामुळं म्हणजे सकाळ सकाळ काढायचं छान व्हिडिओ, नंतर न काय काढणं होत नाही. तुम्ही रानात जायचंय का आज? जायचंय वे?
मग काय?
आहे ना आप्पा, काय होतं सकाळ असं आवरून रानात गेलं की पार कडूसं पडलं तरी येत नाही 7 वाजता, त्याच्यामुळे व्हिडिओ पण काढणं होत नाही. आणि जरा काल परवा दिवशी थोडंसं आजारी असल्यामुळं पण नाही काढणं झालं. आता आज जरा बरं वाटतंय, त्याच्यामुळं आता काय नाही. तर गेलते आई आप्पा काल बाजार वगैरे आणायला. चला तर मिक्सरचं काम झालं आणि बाळा आमचं बघा कसं करते, <laughs> हसतंय बी आणि बोलता आणि आप्पा म्हणतं, आप्पा म्हणते ना तू शुभ्रा शुभ्रा. तर चला काढला सकाळ सकाळ एक छान असा व्हिडिओ, करा कमेंट. काल रविवार होता, आम्ही नाही गेलो, मी आजारी असल्यामुळे वारही लागतं. आहे ना आप्पा दोघं जण गेलते. छान असा बाजार आणला मस्त, मेथीची भाजी, कोथिंबीर, पालकाची भाजी खायला बाळाला. बाळ बघतंय तोंडाकडं, म्हणतं ही तिकडं बघते आणि बोलतीये, मोबाईलकडे बघतीये आणि बोलतीये, व्हिडिओ व्हिडिओ. तर ती पण काढायला थोडी मोठी झाल्यावर. इकडं काय करती मम्मी, हे ना? चुवैनी आपली कशी म्हणती ग चुवैनी, काय करती मावशे, काय करती मम्मी, काय करते आजी, तसे तू बी काढायची हा. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि या मस्त अशी पालकीची भाजी खायला. झोप लागली वे.